गेले काही दिवस सातत्यानं माझ्या मनात एक प्रश्न असा येतो जसं मग म्हटलं की पक्ष नाही चिन्ह नाही तरी फक्त या या ठाकरे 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 नावावर तुमचा संघर्ष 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 आहे त्याच्यामुळे आमचं नाव तर कोणी चोरू शकत नाही पण तो चोरण्याचा प्रयत्न समजा चिन्ह किंवा इतर काही चोरतील लोकांचं प्रेम कसं चोरणार लोकांचा जो आमच्यावर विश्वास आहे तो कसा चोरणार तो खोक्यातनं नाही विकलं जात पण जेव्हा पक्ष चिन्ह जेव्हा चोरलं तेव्हा काही लोकांनी मातोश्रीवरती सुद्धा हक्क सांगण्याचा प्रयत्न केला आता आम्हाला मातोश्रीही द्या आता आम्हाला ठाकरे नाव ही द्या त्यांच्या मातोश्री होय हो ज्यांनी या ठाकरे ब्रँडवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं आणि ज्यांनी माझी शिवसेना खरी आणि माझं चिन्ह खरं अशी असा भ्रम निर्माण केला निवडणूक आयोगाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या दिल्लीतल्या मालकांच्या माध्यमातून ते स्वतःची डुप्लिकेट शिवसेना भाजपात विलीन करायला निघालेले आहेत याकडे तुम्ही कसं पाहता मुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्याकडे दुसरा पर्याय काय कारण त्यांच्या गुरुपौर्णिमेचं संपूर्ण वर्णन आपण केलं हो आणि ते आपण केलेल्या वर्णनात ते सगळे चित्रच आमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर उभं राहिलं की काय काय तिकडे झालं तर असे जे असतात त्यांना माहिती ते असतात ही जी शिवसेना है है। आहे उद्धव साहेब कुठली जीव आपली आहे तीच शिवसेना पण अमित शहा निवडणूक आयोग याने अधिकृतपणे जी शिवसेना दुसऱ्यांच्या हातात दिली आहे ते अशा प्रकारे शिवसेना भाजपात कशा प्रकारे विलीन करू शकतात नाही शेवटी त्यांना शिवसेनेचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न आहे का हो पण ते संपू शकत नाहीत नाही इतके वर्ष होऊनही जनतेला ते माझ्यापासून तोडू शकत नाहीत हेच तर त्यांचं दुःख आहे त्याच्यामुळे आता शेवटचा पर्याय तोच आहे की जो त्यांचा पहिला पर्याय होता की जाऊन घालीन लोटांगण वंदिन चरण करायचं आणि दुसरा पर्यायच नाही आहे hmm. किती काही चोरा चोरी बघा एक गोष्ट सांगतो मी हे मागे जाहीर सभेत आहे कदाचित शिवसेनेचं निवडणूक चिन्ह हे निवडणूक आयोग दुसऱ्याला देऊ शकेल hmm. किंवा ते गोठवू शकेल खरं गोठवायला पाहिजे जर असा वाद असेल पण शिवसेना नाव ते दुसऱ्याला देऊ शकत नाही तो अधिकारच नाही निवडणूक आयोगाला Hmm. कारण ते शिवसेना हे नाव माझ्या आजोबाने आणि माझ्या वडिलांनी दिलेलं आहे उद्या मी निवडणूक आयुक्त आयुक्तचं आय। नाव बदलून त्याचं नाव धोंड्या ठेवलं तर अधिकार आहे का पण मग जर माझं नाव बदललं तर मी त्याला धोंड्याच म्हणणार तर त्या धोंड्याला हा पक्षाचं नाव बदलण्याचा अधिकार नाहीये तो चिन्ह तुम्ही काढून घेऊ शकता जर लोकशाही पद्धतीमध्ये आम्ही काही वेडोवाकडं वागलो असेल ज्याला करप प्रॅक्टिस म्हणतात त्याला पण संविधानानुसार असेल किंवा इतर काही गोष्टी नुसार असेल त्याच्यात जर आम्ही चूक केलेली नसेल तर ते आमचं चिन्हही काढू शकत नाही मतांची टक्केवारी वगैरे हा जे काही असेल ते पण नाव नाही देऊ शकत ना त्या धोंड्याने ते बेकायदेशीर केले त्या धोंड्यानी त्या धोंड्याला शिवसेने नाव दुसऱ्याला देताच येत नाही ना तर त्याच्या अधिकारच्या बाहेरच आहे पण त्या धोंड्याला शेंदूर फासणारी दिल्लीत बसलेत म्हणून चालतंय कारण एक धोंड्या गेला आणि दुसरा धोंड्या त्या खुर्चीवर बसलाय आणि तरी तो निर्णय बदलायला तयार नाही पण ते लोक नाही ऐकणार त्यांचं चोरीचा माल जो आहे आता तुम्ही चोरून मतं मिळवलीत आणि त्याच्यावरती जर का मर्दुमकी गाजवत असाल तर चोर तो चोरच आहे उद्धव साहेब गेल्या वर्षभरात राज्यात आणि देशामध्ये अनेक घडामोडी घडल्या म्हणा